त्यानंतर आम्हाला आमची जनावर घेऊन यायची पाळी आली आणि जनावर आल्यानंतर इथं जे लाठीमार झाला, जे पोलिसांनी लाथाबुक्या वस्त्राने आमच्या हे केलं, मारहाण केली, त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो. तर ह्यांच्यासाठी आम्हाला लढा द्यायला पाहिजे. आम्हाला डिबेचरचे पैसे उद्या उद्या आम्हाला भेटलेच पाहिजे, त्याशिवाय आमची दिवाळी होऊ शकत नाही. आमची फक्त मागणी आहे की शेतकऱ्यांनी आता दिवाळी आलेली आहे, दिवाळीमध्ये जे डिबेचरमध्ये जे पैसे आमचे कपात केले 40% मोठे रक्कम, ते म्हणजे लय मोठे हानिकारक आहे. आमची दिवाळी होऊ शकत नाही. ते पैसे जल म्हणजे उद्या उद्या आम्हाला परत द्यावे, हे आमची इच्छा आहे इथं. पण आतापर्यंत आता एवढा मोर्चा आम्ही काढला, ते आम्ही शांततेत पूर्णपणे आम्ही त्यासनी हे दिलं, काय सवलत दिली की बाबा आम्ही शांततेत आम्ही डिबेचरसाठी आम्ही निवेदन देणार, आम्ही जाणार, ही आमची गोष्ट होती. परंतु इथं आल्यानंतर इथं गेट बंद करणं किंवा MDना भेटणं हे सगळं हानिकारक होत चाललेलं. त्यानंतर आम्हाला आमची जनावर घेऊन यायची पाळी आली आणि जनावर आल्यानंतर इथं जे लाठीमार झाला, जे पोलिसांनी लाथाबुक्या वस्त्राने आमच्या हे केलं, मारहाण केली, त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि आमच्या गरिबासाठी, आमच्या शेतकरी, आम्ही दूध व्यवसाय आहे स्वतः, हे आमचे दूध कमी 200 लिटर दूध जाते यांचं आठवड्यातून. तर ह्यांच्यासाठी आम्हाला लढा द्यायला पाहिजे. आम्हाला डिबेचरचे पैसे उद्या उद्या आम्हाला भेटलेच पाहिजे, त्याशिवाय आमची दिवाळी होऊ शकत नाही.
गाई मशीनवरती लाथाबुक्क्या करण्यात आल्या, तर त्याबद्दल तुमचा निषेध कसा व्यक्त कराल तुम्ही?
पोलिसांनी डायरेक्ट काटेलाठी केली आम्हाला आणि आमच्या मशीनवर लाता बुक्क्या मारल्या. आम्हाला गेटच्या आत सोडलं नाही. आम्ही शांततेने आलतो मोर्चासाठी, एवढंच सांगायचं होतं आम्हाला.
नाही, आम्हाला त्या पोलिसाबद्दल आम्हाला निषेध व्यक्त केला पाहिजे. त्याने ते जे जनावर आहे, हे मुख्य जनावर आहे, एक वेळ आम्हाला मला आम्ही समजून घेतलं नाही, ह्या जनावर यांना काय केलं, ह्याच्यासाठी आमचं पोट भरतं, आमची दिवाळी होते किंवा आमचं सगळं 10 दिवसाला जे बिल येते त्याच्यावर आमचं घर चालतं. तर हे आम्हाला हे पटलं नाही. हे पोलीस हानिकारक माणूस आहे का जनावर, हेच आम्हाला समजून झाले आता.
आणि तुमचा मोर्चा जो सुरू होता तो शांततापूर्ण ठाम मोर्चा होता, परंतु गेट अडवण्याचा प्रकार जे झाला,
हा, त्यामुळेच आपले शेतकरी चिडले. आम्ही आलो असतो, निवेदन MD साहेबांनी कोणी भेटलं असतं, दिलं असतं आणि आम्ही आमचं म्हणजे गेलो असतो, काही विषय नव्हता आपला.
एकंदरीत ते तुम्हाला डिबेंचर न देण्यामागचं काय असं तुम्हाला वाटतंय का असं
आता हे अचानक यांनी गेले. याच्या आधी कधी 27 पैसे काहीतरी कट करत होते ते लिटर पाठीमागे, आता 1 रुपये 5 पैसे केले. हा हे किती डिफरंट मोठा आहे. नाही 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 74 कोटीचा ह्यो ढपळा पडल्या का सिस्टीम. हे आम्हाला आता जनतेला साहेब पूर्ण कळालं की हे काय चाललंय या गोकुळ संघात. त्याच्या आधी दूध बिल वाढून देतो म्हणतात, नंतर हिने आतल्यात बोपर्स करतात, हे काय कळत नाही शेतकऱ्यांनी. चालले चालले असं चालत चालले, अशाने आपलं गोकुळ संघ डबघायला जाणार. ही आता 100
आणि जुने उत्पादक आहे आम्ही, दूध संघाला दूध घालणार, गोकुळच्या दूध संघाला दूध घालणार 20 वर्षापूर्वीचे उत्पादक आहे आम्ही. कंटिन्यू 20 वर्ष दूध पुरवठा करालो आणि आम्हाला गेटच्या आत सोडत नाही. याचं आम्हाला संघाचे मालक कोण हे विचारायचं आम्ही.
संघाचे मालक कोण?